ahmednagar महानगरपालिका आणि घनकचरा विभाग यांच्या वतीनं पाईपलाईन रोड या ठिकाणी स्वच्छता अभियान राबविण्यात आलंय. पावसाळ्यात उद्भवणारे विविध साथीचे आजार रोखण्याकरिता एक तास स्वच्छतेसाठी ही मोहीम अहमदनगर महानगरपालिकेनं सुरू केली होती. त्यानुसार दर रविवारी एक तास आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी नागरिकांनी पुढे यावं असं आवाहन करण्यात आलं होतं. त्या साप्ताहिक स्वच्छता मोहिमेत नगरकरांनी आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. नगर शहर स्वच्छ ठेवण्यासाठी महापालिका प्रशासन कार्यरत असून स्वच्छतेमुळे विविध आजारांना दूर ठेवता येतं असं आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितलं. अहमदनगर महानगरपालिका व घनकचरा विभागाच्या वतीने पाईपलाईन रोड येथे स्वच्छता अभियान राबविण्यात आलं. या स्वच्छता मोहिमेदरम्यान रस्त्याच्या दुतर्फा वाढलेली गवत काढणं, रस्ता दुभाजकाजवळ माती संकलित करणं, दुभाजकात वाढलेले गवत काढून टाकणं, संकलित झालेला सर्व कचरा, दगडगोटे, माती आदी कचरा डेपोमध्ये नेऊन टाकणं अशा स्वरूपाची कामं करण्यात आली. यावेळी माजी नगरसेविका दीपाली बारसकर, माजी नगरसेवक तायगा शिंदे, निखिल वारे, बाळासाहेब पवार, बाळासाहेब बारसकर, आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांच्यासह कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. तर या स्वच्छता मोहिमेत सहभागी झालेले माजी नगरसेवक तायगा शिंदे म्हणाले, महापालिकेच्या स्थापनेपासून मी अनेक आयुक्त पाहिले, मात्र प्रत्यक्ष फील्डवर स्वतः हातात झाडू घेऊन स्वच्छता करणारे आणि कचऱ्याचे घमेले उचलणारे यशवंत डांगे यांच्यासारखे पहिलेच आयुक्त पाहिले. ते स्वतः स्वच्छतेचं काम करत असल्यामुळे इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना देखील ऊर्जा मिळते, काम करण्यास उत्साह निर्माण होतो. तसेच आजी माजी लोकप्रतिनिधींना देखील त्यांच्या या कार्यातून प्रेरणा मिळत असल्याचंही तायगा शिंदे यांनी यावेळी म्हटलंय.
आज रविवार अठरा ऑगस्ट अहमदनगर महापालिकेमार्फत पाईपलाईन रोड श्रीराम चौक ते नगर मनमाड रोडवरती आपण स्वच्छता अभियान राबवत आहोत. या अभियानाच्या निमित्ताने आपण डिवायडरच्या कडेची जी माती आहे, डिवायडरमधलं गवत आहे, तसेच दोन्ही साईडला रस्त्याच्या साईड पट्टीला जे झाडे झुडपे वाढलेले आहेत त्याचं आपण श्रमदानातून निर्मूलन करत आहोत, साफसफाई करत आहोत. तसेच या परिसरातला संपूर्ण कचरा आपण उचलून मनपाच्या वाहनाद्वारे आपल्या कचरा डेपोवरती घेऊन जात आहोत. अतिशय उत्साहात सर्वजण या अभियानामध्ये काम करतायत. माझी नगरकरांना आव्हान आणि विनंती आहे की आपण देखील या शहराच्या स्वच्छतेसाठी योगदान द्यावं आणि मनपामार्फत दर शनिवार रविवारी जे हे स्वच्छतेचं अभियान राबवलं जात आहे त्यामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा आणि महापालिकेला सहकार्य करावे. धन्यवाद.
काल पुष्टधाम रोड प्रोफेसर कॉलनी रोडचा स्वच्छता अभियान काम चालू असताना त्या ठिकाणी माननीय नवीनच आयुक्त साहेब डांगे साहेब हे हजर झाल्यापासून पहिलाच मोहीम दिस मोहीम चालू आहे. त्यामध्ये आजपर्यंत जेवढं आयुक्त येऊन गेलेत व इतर राजकारणी असतील सगळे फक्त स्वच्छता अभियान करताना फक्त फोटो काढतात आणि निघून जातात. पण ह्या आयुक्तांनी स्वतः काम करताना मी स्वतः त्या ठिकाणी असताना मी स्वतः पाहिलेले सकाळी आठ साडेआठपासून ते नऊ दहा वाजेपर्यंत स्वतः काम करीत होते. घमेले उचलीत होते, कचरा उचलीत होते, माती उचलीत होते, कामगाराबरोबर काम करीत होते. काही अधिकारी लोक आयुक्त काम करीत असताना बाकीचे अधिकारी काम करीत नव्हते, साईटला उभे होते. त्या स्वतः त्या लोकांनी सोबत आयुक्त साहेबांनी जसं काम करतात त्या पद्धतीने जर आपण जर नगरचा स्वच्छतेच्या संदर्भात जर काम केले तर नगर स्वच्छ व्हायला काही वेळ लागणार नाही. आज मी तुम्हाला आयुक्त साहेबांना शाबासकी देतो. कालच त्यांचं मी अभिनंदन केलेले. अशा पद्धतीने काम करतात, स्वतः काम करतात म्हणजे याचं एक प्रगती असतं, म्हणजे कामगारांना बी दिशा लाग दिशा मिळते आणि बाकीच्या पदाधिकाऱ्यांना सोबत त्यांना चांगलं वाटतं, बाबा काम चांगलं चाललेलं आहे. ह्या दृष्टिकोनातून नगरचा विकास होईल ह्या आयुक्तापासून असं मला दिसून येत आहे.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.